36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
पैठण तालुक्यातील बालानगर येथे जागृत कुलदैवत खंडोबाच्या 12 गाड्या पौष पौर्णिमा, शालभरी पौर्णिमा पौष यात्रा नवसाचे मानकरी परंपरेनुसार कमरेला लोखंडी गळाच्या सहाय्याने ओढण्याचा मान गावातील खंडोबाचे पुजारी कैलासवासी देवराव मुके यांचे वारस पांडुरंग मुके, कैलासवासी किसनवीर यांचे पुत्र मुरलीधर वीर, कैलासवासी दगडू घोंगडे यांचे पुत्र काकासाहेब घोंगडे, उपसरपंच आबासाहेब गोरडे, विठ्ठल मुंजाबा हे मानकरी नवसाच्या पुरातन लाकडी खांबाला नवस फेडण्यासाठी चांदीचे गोल नाणे ठोकण्याची पारंपरिक रीतिरिवाज आज पाहण्या बालानगरमध्ये दिसतोय. नवसाच्या नारळाची माळ, मंदिराच्या भिंतींवर शेकडो नारळ लटकलेले आणि भाविक भक्त, तांबा पितळ धातूची घंट्या बारागाड्यांची वाजत गाजत गावातील वेशीला नैवेद्य पूजाविधी, बारागाड्याची पूजा करून बारागाड्या ओढण्याचा मान आजपर्यंत दिसून आलाय. खंडोबाच्या यात्रेमध्ये मिठाईचे दुकान सजलेले, लहान बालकांना खेळ, करमणुकीचे रहाट पाळणे, जम्पिंग जपाक, मिकी माऊस. बालानगर परिसरातील गावकरी आणि महिला भाविक यावेळी मोठ्या उत्साहाने यात्रेमध्ये हजर होते. ही यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाली आहे. पैठण MIDC police ठाण्याचे पोलीस निरीक्षक चौरे, बाबासाहेब दिलवाले, बीट जमादार दाभाडे, उगले, गोपाल घरे यांनी चोख बंदोबस्त केला आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सत्तार शेख, औरंगाबाद.